चोवा शाळा आगीच्या भक्ष्यस्थानी मोठी दुर्घटना टळली, मात्र प्रशासन अजूनही झोपेतच. ग्रामस्थांचा आक्रोश, मुलांच्या सुरक्षेला जबाबदार कोण? भंडारा तालुक्यातील चोवा येथील जिल्हा_परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज दुपारी अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुदैवानं आज विद्यार्थ्यांना सुट्टी असल्यानं मोठी जीवितहानी टळली असून या आगीमागील कारण अद्याप कळू शकलेलं नाही. तर या घटनेनंतर शाळेत आग लागली, विद्यार्थ्यांची सुरक्षितता कोणाच्या भरवशावर ठेवली आहे, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. शाळेच्या काही वर्गखोल्या, साहित्य, शैक्षणिक साधनं आगीत भस्मसात झाली असून मुलांचं शिक्षण कोठे व कसे सुरू होणार हा प्रश्न पालक व गावकऱ्यांसमोर उभा आहे. ग्रामस्थ आक्रमक झाले असून या निष्काळजी प्रशासनाविरोधात कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.